नमस्ते, मी कृषी मित्र अक्षय सागर, महाराष्ट्र कृषी उद्योग या आपल्या छोट्याशा रोपट्यापासून आपण तयार केलेले हे बरेच शेतकरी आहेत. आपल्या शेड्यूलमध्ये हा बनपुरीतला एक प्लॉट आहे. तर हा बघू शकता, 11 महिन्याचा प्लॉट होता. 11व्या महिन्यात आपण पकडलेला बहार आणि 11 महिन्याचा प्लॉट हा 17व्या महिन्यात ह्याचं जे फळ देण्याची गती आहे किंवा ह्याच्यावर चांगली जी फळं आहेत, फळांची संख्या मेंटेन केलेली आहे. हे सर्व आपले जे शेतकरी आहेत, श्री मच्छिंद्र शेठ पुकळे, ते असतात मुंबईमध्ये. त्यांची हा बाग करतात हेगडे म्हणून इथले त्यांचे हे आहेत, मॅनेजर आहेत आणि त्यांचे वडील जे की 80 वर्षाचे आजोबा आहेत, तर ते पूर्णपणे ही शेती बघतात. तर अशा पद्धतीने हा चांगला भाग डेव्हलप केलेला आहे. पूर्ण अति पावसामध्ये हा पूर्णपणे प्लॉट आम्ही डेव्हलप केलेला आहे.
बरोबर आहे. नमस्कार, माझं नाव अजय आदाटे आणि आज आपण ज्या शेतामध्ये आलेलो आहोत, हा बार हा 11 महिन्याचा सध्या पकडलेला आहे. मी अक्षय सरांना विचारू शकतो की हा जो बहार पकडलेला आहे ह्याला किती लिटरचं ड्रिपर वापरलंय आणि हा किती दिवसात पकडला आहे आणि ह्याच्यामध्ये ज्या अडचणी आल्या त्या नक्की काय काय आल्या, ह्या जरा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
ह्याच्यामध्ये 16 लिटरचे आपण ड्रिपर वापरलेले आहेत.
बरोबर आहे.
आणि हे भरलेलं रान आहे, पूर्ण माळरान होतं.
हे म्हणजे ह्या पद्धतीनं असं भरलेलं रान आहे. बरोबर.
पूर्णपणे माळरान होतं. ह्यामध्ये काळी माती टाकून हे भरलेलं रान आहे.
बरोबर.
हा 11 महिन्याचा प्लॉट असताना आमचे इथले मच्छिंद्र शेठ पुकळे आहेत, ते त्यांनी प्लॉटवर बोलवलं आणि म्हटले आपण हे धरू शकतोय का? म्हटलं बिनधास्त धरू शकताय, काय प्रॉब्लेम नाही. आणि ह्याला एक लिमिटेड डाळिंब ठेवली तर चांगली साईज होईल.
बरोबर.
त्या पद्धतीनं त्यांनी चांगलं व्यवस्थापन केलं आणि शेड्यूलमध्ये चांगल्या गोष्टी केल्यामुळे हा तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसतोय.
आता हा जो प्लॉट दिसतोय, आमचे शेतकरी जाणू इच्छितात की ह्या प्लॉटला फवारण्या किती झालेल्या आहेत आणि ह्या प्लॉटचं जे ड्रिपचं शेड्यूल आहे ते कशा पद्धतीनं आपण ठेवलं होतं?
आम्ही ह्या प्लॉटमध्ये 32 ते 34 फवारण्या, 32 फवारण्या प्लस 2 न्यूट्रिशनच्या अशा 34 फवारण्या टोटल झालेल्या आहेत. आणि खालून ड्रिपच्या शेड्यूलमध्ये म्हटलं तर आम्ही वॉटर सोल्युबल खते कमी वापरलेली आहेत. हार्डली एक 40 किलो वॉटर सोल्युबल खते दिलेली आहेत, पण बेसळ डोसवर आम्ही ह्याच्यावर भर दिलेला आहे. आणि स्लरीमध्ये चांगल्या प्रकारचे आम्ही बॅक्टेरिया EM culture वगैरे ॲग्रिकॉसचे असतील हे आम्ही वापरलेले आहेत. मायकॉससारखा मायक्रोरायझा आहे तो ह्या प्लॉटमध्ये आम्ही वापरलेला आहे. त्यामुळे मुळी चांगली असल्यामुळे ह्या प्लॉटमध्ये हे बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी की अशा पद्धतीने आम्ही पूर्णपणे क्षारयुक्त पाण्यामध्ये हा प्लॉट आहे, तर पूर्णपणे हा डेव्हलप केलेला आहे. आता थोडं पाणी जास्त वाढवलेलं आहे कारण घालवायच्या स्टेजला प्लॉट आहे, पण ही पूर्णपणे पावसाळ्यातली मुळी ही तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर पावसाळ्यात ही वरच्या साईडला चांगल्या पद्धतीने मायकॉसचे आम्हाला हे रिझल्ट आलेले आहेत. मध्ये हा पूर्ण प्लॉट ट्रेसवर गेलेला आहे. ह्यातली जवळपास 90 एक झाडं ह्याच्यापेक्षा जास्त पिवळी पडलेली होती.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की ह्यासारखी जी पानं आहेत ही सरासरी 90% झाडं ही अशा पद्धतीने पिवळी पडली होती.
अशा पद्धतीने पूर्णपणे पिवळा पडलेला प्लॉट होता. तर आम्ही एक दोन सिलिबेसच्या ह्याच्यावर वर फवारण्या घेतल्या आणि खालून 2.5 लिटर प्रति एकर, 5 मिली प्रति झाड या प्रमाणात आम्ही सिलिबेस खालून दिलेला आहे ड्रिपने. तर त्यामुळे परत हा हाय असा ह्या आमच्या म्हणजे आहे या स्टेजला आला. त्याचं कारण काय आहे ट्रेसवर जाण्याचं की अति पाऊस, एवढा पाऊस पडला, वरून झाकलेला होता आणि कंटिन्यू पाऊस असल्यामुळे आणि रानात काळी माती भरलेली आणि त्यात क्षारयुक्त पाणी, ह्याच्यामुळे तो पूर्णपणे झाड ट्रेसमध्ये गेलं. झाड आहे पहिल्या वर्षाचं, 11 महिन्याचं, म्हणजे 11 महिन्याचं झाड आहे, म्हणजे आम्ही रेकमेंड करतो 16व्या 17व्या महिन्यात धरायला बाग, पण हा जरा अर्ली मॅच्युअर झाल्यामुळे आम्ही अर्ली धरायला लावला. आणि पहिलं वर्ष असल्यावर त्याच्यावर एवढा लोड होता की त्याला वाटत नव्हतं आपण लोड पेलो का नाही, एवढा पाऊस पडलाय, झाडाला पण वाटते. आणि त्याच्यामुळे तो ट्रेसवर गेला. तो ट्रेसमधून काढण्यासाठी आम्हाला ॲग्रिकॉसच्या प्रोडक्टची चांगली मदत झाली, कारण असे प्रोडक्ट कमी आहेत मार्केटमध्ये अवेलेबल की जेणेकरून ते ट्रेसवरून झाड परत पूर्ववत होऊन हे आपल्याला शेवटच्या स्टेजपर्यंत फळे देत राहील. तर अशा पद्धतीने आम्ही हे उपयोग केलेला आहे आणि हे ट्रेसमधून पूर्णपणे बाहेर निघत आहे झाड. तर हे पूर्णपणे पिवळं पडलेलं झाड होतं, म्हणजे शेतकरी म्हणा हे वाळून जाते, आता काढून टाकायला लागते, पण आता ही परिस्थिती बघू शकताय कशी आहे.
निश्चितच शेतकरी बंधूंनो, आज महाराष्ट्र कृषी उद्योग अक्षय सागर यांच्या माध्यमातून 11व्या महिन्यात बाग धरलेली आणि तीच बाग 17व्या महिन्यात, 17वं वरीच धोक्याचं असं म्हटलं जातं, पण ते धोक्याचं न ठरता इथं निश्चितच ते फायद्याचं ठरतंय. आणि हे फायद्याचं ठरत असताना निश्चितच आज रेट जर तुम्ही विचार केला तर 200 ग्रॅमचं डाळिंब आहे. 200 ग्रॅमच्या डाळिंबाला सरासरी आपल्याला नाही म्हटलं तरी <clears throat> आज 150 रुपयाच्या आसपास रेट मिळेल अशी अपेक्षा ही शेतकरी बांधव व्यक्त करतायत. आणि सरासरी एका झाडाला आपण जर म्हटलं तर 10 ते 12 किलोचा माल, ह्या पद्धतीचा माल जर आपण विचारात घेतला तर किती झाड आहेत साहेब?
500 झाड आहेत.
500 झाडं आहेत, तर 500 झाडाला 10 किलोचा माल, 5 टनाचं डाळिंब आणि सरासरी 150 रुपये रेट. म्हणजे पहिल्याच वर्षी 17व्या महिन्यात कुठंतरी शेतकऱ्याला कुठलीही अपेक्षा नसते आणि आमचं डाळिंब डेव्हलप करायचं अशा पद्धतीचं त्याचं नियोजन असतं, पण आज 17व्या महिन्यातच त्याला 15 रुपये 150 रुपयेप्रमाणे 5 टन डाळिंबाचे 15 पाची 65, 6.5 ते 7 लाख रुपये शेतकऱ्याचे होतील. आणि निश्चितच हे जे सगळे पैसे आहेत हे अक्षय सागर यांच्या माध्यमातून, अक्षय महाराष्ट्र कृषी उद्योगच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला भेटत आहेत. 400 शेतकऱ्यांचा मोठ्यातला मोठा ग्रुप घेऊन आज अक्षय सागर त्यांचं नियोजन हे शेतकऱ्यांना देत असतात. स्लरीचं नियोजन असेल, खताचं नियोजन असेल, स्प्रेचं नियोजन असेल, असं एकात्मिक अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करून सगळ्या शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन द्यायचा प्रयत्न अक्षय सागर साहेबांच्या माध्यमातून केला जातो. निश्चितच प्रत्येक शेतकऱ्याला हे जे उत्पादन आहे हे उत्पादन मिळवण्यासाठी त्यांनी निश्चितच आपल्या <clears throat> आटपाडीमध्ये महाराष्ट्र कृषी उद्योगाला भेट द्या आणि निश्चित आपण ह्याच्यापेक्षा सुंदर प्लॉट निश्चितच अजून आपण बघायला जाणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. निश्चित आपण भेटूया. सध्या तरी तुर्तास धन्यवाद.